तुम्ही सुद्धा कांद्याच्या पातीचा उपयोग फक्त चायनीज रेसिपी बनवण्यासाठी करता काय? आज आपण कांद्याच्या पातीच्या भाजीपासून खूपच खमंग आणि रुचकर अशी रेसिपी बनवतोय. बनवायला खूप सोपी आहे. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा मागून मागून खातील. शिवाय खायला खूपच भारी लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी कांद्याच्या पातीची भाजी घेतलेली आहे. हे कांद्याच्या पातीची भाजी आहे, ते या 4 जुड्या आहेत. हे बघा, मस्त हिरवीगार मला मिळाली होती. म्हटलं काय करूया याचं, चायनीज पदार्थ बनवण्यापेक्षा काहीतरी वेगळं करूया. तर ही मी आधीच धुवून घेतली आहे. पुन्हा चिरून घेतल्यावर सुद्धा आपल्याला एकदा धुवून घ्यायची आहे, कारण यामध्ये माती असते. आता हे थोडे थोडे घेऊन या पद्धतीने याचे कांदे आहेत ते बाजूला करून घेऊया. तुम्ही ही कांद्याच्या पातीची रेसिपी कोणत्या पद्धतीने बनवता मंडळी कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी पुढच्या वेळेला तुमच्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करीन. तर हे बघा, मी सगळेच असे हे कांदे कापून वेगळे घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता कांद्याची पात आहे ना ती अशा पद्धतीने कापून घ्यायची. थोडीशी मीडियम आकारामध्येच कापलेली आहे. तुम्हाला आवडते का ही कांद्याची पात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने बनवता, वेगवेगळ्या रेसिपी जर तुम्हाला माहीत असतील तर मला सांगा, मी पुढच्या वेळेला बनवण्याचा प्रयत्न करीन. आता हे बघा, सगळी मी कांद्याची पात या पद्धतीने कापून घेतली आहे, म्हणजे अर्धी कापली, अजून थोडी बाकी आहे. हे बघा, मीडियम आकारामध्ये कापून घेतली. आता ही भाजी आहे ना एका चाळणीमध्ये काढून घ्यायची. माझ्याकडे बारीक चाळणी आहे, मी त्यातच काढते, म्हणजे धुवायला सोपी जाईल. शिवाय काय माती वगैरे असेल तर ती निघून सुद्धा जाईल. पुन्हा आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. सगळी कांद्याची पात आहे ती मी ही बघा चिरून घेतली आहे. आता ही धुवून घेऊया आणि निथळत ठेवून देऊया, म्हणजे यामधलं सगळं पाणी निघून जाईल. यामध्ये पाणी अजिबात नको. आता इथे कांदा आहे ना, तो कांदा सुद्धा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर कांदा कापताना कसंही कापा, रफली मी चॉप करून घेते. पुढचा देठ कापायचा आहे आणि या पद्धतीने हा कापून घ्यायचा. तर कांदा देखील हे बघा कापून घेतलाय. सगळेच कांदे मी कापलेले आहेत, आपल्याला हे सगळेच लागणार आहेत. कांद्याची पात आहे ती सुद्धा मी स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती, त्यानंतर एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतली आहे. एकदम सुकी केली आहे, म्हणजे पाणी अजिबात नाही त्यामध्ये. आता इथे कढई गरम करायला ठेवली आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं. मोहरी आणि जिरं चांगला खमंग सुगंध यायला लागल्यावर यामध्ये हिंग घालायची. हिंगचा वापर नक्की करा, कारण आपण यामध्ये बेसनसुद्धा घालणार आहोत, यासाठी हिंग नक्की घाला. यानंतर मोठे 2 चमचे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा घेतलाय. हा ठेचा घ्यायचा, मस्त याला फ्लेवर येतो. तेलामध्ये चांगला असा परतवून घ्यायचा, म्हणजे खमंग सुगंध येतो. यानंतर आपण जो कांदा बारीक चिरून ठेवला होता ना तो घालायचा. तर सगळा कांदा मी घालून घेतलाय.
आता मिक्स करून घेऊया आणि कांदा चांगला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. कांदा असाच खायला जास्त चांगला लागतो, कारण हा पातीचा कांदा खायला भारी आहे. जास्त शिजवायची गरज नाही, फक्त आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवर मी कांदा बघा छान परतून घेतलाय. कांदा चिरला तेव्हा किती होता बघा आणि आता परतून घेतल्यानंतर अगदी कमी प्रमाणात दिसतोय. कांदा चांगला मी व्यवस्थित परतून घेतला, 1-2 मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. यानंतर काही मसाले घालूया. तर इथे मी पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे, यामुळे रंग छान येतो. 1 चमचा धणे आणि जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला घातलाय. तुम्ही इथे किचन किंग मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. सगळे मसाले घातल्यावर या कांद्याबरोबरच परतून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित याचा फ्लेवर येतो. यानंतर पातीचा कांदा जो धुवून ठेवला होता तो सगळा पातीचा कांदा यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले व्यवस्थित लागले जातात. गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियमच ठेवलेली आहे, जास्त फास्ट नाही करायची, कारण इथे आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. मग कांदा घातलाय ना त्यालाच पाणी सुटणार, त्याला मॉइश्चर असतं. शिवाय पातीच्या कांद्यामध्ये सुद्धा थोडंसं मॉइश्चर असतं, पाण्याची आपल्याला अजिबात गरज पडणार नाही. व्यवस्थित 1 मिनिटं हे परतून घ्यायचं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घालताना नंतरच घालायचं, आधी घालायचं नाही, कारण पातीचा कांदा आहे तो शिजल्यानंतर असं परतल्यानंतर सुद्धा त्याची क्वांटिटी कमी होते, यासाठी नंतर घालायचं मीठ. आता इथे मी 2 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. बेसन घालायचं आणि आता याला मिक्स नाही करायचं अजिबात, नाहीतर याचा लगदा होतो. झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटं फक्त वाफ येऊ द्यायची. मी ते 3 ते 4 मिनिटं याला छान एक वाफ काढलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काय ना, सुरुवातीला जर तुम्ही मिक्स कराल बेसन घातल्यावर तर याचा लगदा होतो, एकदम चिकट होतो. यासाठीच बेसन घातल्यानंतर झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनिटं चांगली वाफ येऊ द्यायची. वाफेवरच हे छान थोडंसं शिजतं. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामधला कच्चेपणा कुठेही राहणार नाही. आता इथे गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमच ठेवलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे. तळाला लागत असेल तर ते काढायचं बेसन, बेसन थोडंसं चिकट होतं, यासाठीच थोडंसं काढून घ्यायचं. आता इथे मी मीठ आहे का बरोबर हे टेस्ट केलं आहे. इथे तुम्हाला मिठाचं प्रमाण जर कमी वाटत असेल तर तुम्ही इथे मीठ घालू शकता. व्यवस्थित मी मिक्स करून घेतलंय. आता दाण्याचा कूट घालायचा, तर 2 ते 3 चमचे मी इथे दाण्याचा कूट घातलाय. दाण्याचा कूट घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम आता मी बंद केलेली आहे. आता गॅसची फ्लेम चालू ठेवायची अजिबात गरज नाही. छान अगदी मिक्स करून घेतलंय. दाण्याचं कूट घातल्यानंतर 1-2 मिनिटं मी मिक्स केलं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद केली.
मस्त आपली ही कांद्याच्या पातीची बेसन घालून केलेली भाजी तयार झाली आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी टिफिनला तुम्ही पटकन ही भाजी बनवू शकता. खायला खूपच भारी लागते. तुम्हाला जर आवडत नसेल, घरात कोणाला आवडत नसेल तर या पद्धतीने ही कांद्याच्या पातीची भाजी एकदा बनवून तर बघा, माझी खात्री आहे नक्कीच आवडेल. तुम्ही कधी पातीचा कांदा या पद्धतीने बनवला नसेल तर बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आणि तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल की माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. आजची रेसिपी मंडळी तुम्हाला जराही आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.